पुढची बातमी विरोधी पक्षनेत्यासंदर्भातली. या अधिवेशनात तरी राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल अशी चर्चा होती, शक्यता होती, पण ही शक्यता आता पूर्णपणे मावळल्याचं चित्र दिसतंय. कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन संपत असताना राज्याला विरोधी पक्षनेता काही मिळालेला नाहीये. विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीनं Bhaskar Jadhav आंच्या नावाचा प्रस्ताव दिलेला, पण विधानसभा अध्यक्षांनी या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. विरोधी पक्षनेते पदाबाबत भिजत घोंगडं,
त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया. बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य.
नाव मागे घेण्याची Bhaskar Jadhav आंची तयारी.
लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो.
विरोधी पक्षनेत्याची निवड का रखडली?
त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आत्तापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप वाजलं, पण याही अधिवेशनात विधानसभेला विरोधी पक्षनेता काही मिळाला नाही. विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीनं ठाकरेंच्या पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav यांच्या नावाचा प्रस्ताव विधानसभा अध्यक्षांकडे दिला, पण अधिवेशन संपलं तरी विधानसभा अध्यक्षांनी विरोधी पक्षनेते पदाबाबतचा निर्णय काही जाहीर केला नाही.
असं आहे की ज्यांना घटनाच मान्य नाही, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांना विधिमंडळच मान्य नाही, ज्यांच्याकडं पाशवी बहुमत आहे आणि म्हणून ज्यांच्याकडं सत्तेची मस्ती आहे, मुजोरी आहे, त्यांना अशा पद्धतीनं लोकशाहीची इब्रत राखणं, त्याची शान राखणं, त्याची सभ्यता राखणं आणि लोकशाहीचं संवर्धन करणं हे त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात काहीही अर्थ नाही.
पण अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाली. हाच विषय विरोधकांनी सभागृहात लावून धरला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात चेंडू टोलावलाय.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला, त्यामुळे मी जरा वरच्या सोहर जातोय.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
विरोधी पक्षनेते पदासंदर्भात निर्णय लांबणीवर पडल्यावरनं विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला.
आणि म्हणून लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही, त्यांना गरज नाही, त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आत्तापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही ही स्वातंत्र्याची एक प्रकारे गळचेपी आहे ना. त्याच्यावरती कोणी बोलतंय का की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेत्याची नेमणूक का केली जात नाही? हे जर आपण सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
विशेष म्हणजे विरोधी पक्षनेते पदासाठी आपल्या नावावर जर कुणाला आक्षेप असेल तर आपलं नाव मागे घेण्याचा प्रस्तावही Bhaskar Jadhavanनी दिला.
माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. Bhaskar Jadhav नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका. मी मागे जायला तयार आहे.
महाविकास आघाडीचं सरकार असताना Bhaskar Jadhav तालिका अध्यक्ष होते. त्यावेळी जाधवांनी भाजपच्या आमदारांचं निलंबन केलं होतं. तसंच शिवसेनेच्या फुटीनंतर जाधवांनी Eknath Shindeंवर टोकाची टीकाही केलेली. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर दोनही शिवसेना आणि भाजपकडनं जाधवांच्या नावाला विरोध असल्याचं बोललं जात आहे. आता Bhaskar Jadhav यांच्याऐवजी महाविकास आघाडीकडनं विरोधी पक्षनेते पदासाठी दुसरं एखादं नाव दिलं जातंय का आणि विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्षनेते पदाबाबतचा निर्णय काय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राहुल झोरीसह bureau report, news18 Lokmat, Mumbai.